पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची निवड झाल्याबद्दल तसेच जत विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर व फलटण विधानसभा मतदारसंघातून सचिन पाटील हे विजयी झाल्याबद्दल रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी माळशिरस येथे माजी नगराध्यक्ष अप्पासाहेब देशमुख यांच्या संकल्पनेतून तसेच माळशिरस तालुक्याच्या वतीनं भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सत्कार सोहळ्यात बोलताना पहा काय म्हणाले.
ज्या महामानवामुळं जयाभाऊंचा सत्कार होतोय, माझा सत्कार होतोय, की ज्यांनी माणूस म्हणून जगण्याची आम्हाला संधी दिली आणि ज्या संविधानानं विधानसभेला उभा राहण्याचं जयाभाऊंना असेल, रामभाऊंना असेल, रणजितदादा निंबाळकरांना असेल किंवा मला असेल, हे संधी प्राप्त करून दिली, असे विश्वरत्न महामानव भारतरत्न प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. आजचा कार्यक्रम अशा दिवशी होतोय की उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांची जयंती आहे आणि या जयंतीच्या पूर्वसंध्येला आमचा सत्कार होतोय आणि या सत्काराचं सर्व श्रेय हे बाबासाहेबांच्या संविधानाला जातं आणि ज्या जनतेने आम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं त्या जनतेला जातं. आणि त्यामुळं रेशन दुकानदाराचा पोरगा मान खटाव म्हणजे प्रस्थापितांचा बालेकिल्ला, बारामतीच्या छत्रछायेखाली अनेक वर्ष तिथले आमदार निवडून येत होते. अशा मान खटावमध्ये दुष्काळी तालुक्यामध्ये एक सर्वसामान्य रेशनिंग दुकानदाराचा पोरगा प्रस्थापित व्यवस्थेला लात मारतो आणि दोन हजार नऊ लाच आमदार होतो. हे शक्य नाही, ते जयाभाऊंनी शक्य करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून जोरदार टाळ्या वाजवा जयाभाऊंच्यासाठी.
एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार वेळा भाऊ तुम्ही आमदार झालेला आहात. आणि त्यामुळं चार वेळा आमदार झाल्याच्या नंतर देवाभाऊ जयाभाऊंना प्रसन्न झाले आणि आज जयाभाऊ Maharashtra च्या एक वजनदार कॅबिनेट मंत्र्यांपैकी एक मंत्री झालेले आहेत. आणि त्यात परत दुधात साखर पडली, ते सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री झालेले आहेत. आणि त्यामुळं आजच्या सत्कारामध्ये जास्तीचं लक्ष जयाभाऊंच्याकडे आहे. मी पाहुणा कलाकार आहे, पिक्चर मध्ये तुम्हाला माहित आहे मेन रोल नायकाला असतो आणि त्या नायकाच्या भूमिकेमध्ये आज जयाभाऊ आहेत. त्या ऍक्शन हिरोला जरा परत तुम्ही आणि दोघाही कसं कलाकार, रणजित दादा गेले आता तुम्ही आहात, परंतु पिक्चरचं सगळं लक्ष हे नायकाकडे असतं आणि त्यामुळे आता जयाभाऊंच्याकडे महत्वाची भूमिका आलेली आहे आणि नायकाला खूप रिस्क घ्यावी लागते, नायकाला निर्णय घ्यावे लागतात आणि त्यामुळं अप्पासाहेब देशमुख साहेबांनी यादी वाचून दाखवलेली आहे. मला वाटतं गेल्या सत्तर वर्षातली सगळी कामं ही अप्पासाहेबांनी जयाभाऊंच्या बरोबर ना, माझा मागं काय केला तर त्याच्यावरती मी जात नाही, कारण माळशिरसमध्ये जास्त बोलल्यानंतर लोक म्हणते तू जास्त बोलू नको, म्हणून मी जास्त बोलत नाही. परंतु सत्तर वर्षाची कामं आप्पासाहेबांनी जयाभाऊंना सांगितलेली आहे आणि त्यामुळं भाऊ आता तुमची जबाबदारी सत्कार बरोबर जास्तीची वाढती आहे. व्यासपीठावरती आपले भाजपचे केदार साहेब आहेत, बाळासाहेब एरंडे साहेब आहेत, माऊली आहेत, सगळे मान्यवर मंडळी आहेत, सगळ्यांची नावं घेण्यात वेळ घालवत नाही, पत्रकार मित्र आहेत आणि तुम्ही सगळे इतक्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहात. डॉक्टर बाबासाहेबांची जयंती उद्या आहे आणि महामानव बाबासाहेबांनी जे काम हिंदुस्थानामध्ये केलेलं आहे ते आपल्याला विसरता येणार नाही. डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारावरती आपण सगळे प्रेरित होऊन काम करतो. काही लोक बाबासाहेबांचं नाव मतापुरतं भाषणामध्ये घेतात, परंतु मी धन्यवाद देईन पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना, मी धन्यवाद देईन दोन हजार चौदाला Maharashtra चे मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्याकडे जबाबदारी आली ते माननीय तेव्हाचे पण मुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या वरती अन्याय हा काँग्रेसनं जितका केला तेवढा कुणीच या देशामध्ये केला नसेल, कारण पंडित जवाहरलाल नेहरू हे बाबासाहेबांच्या लोकप्रियतेला इतके घाबरायचे इतके घाबरायचे की त्यांना बाबासाहेबांचं नेतृत्व नको होतं आणि म्हणून त्यांनी बाबासाहेबांच्या विरोधामध्ये मुंबईमध्ये त्यांचाच एक सहकारी काजोलकर नावाचा त्यांना उभा केला आणि पंडित जवाहरलाल नेहरूंनी दोन सभा दिल्या आणि बाबासाहेबांचा पराभव केला. म्हणजे किती घाणेरडं राजकारण असू शकतं बघा की बाबासाहेबांचा सहकारी त्याला त्यांच्या विरोधात उभा केलं आणि त्यांच्याकडून बाबासाहेबांचा पराभव करून घेतला. नंतर ते पश्चिम बंगालमध्ये जाऊन बाबासाहेब निवडून आले होते. मित्रांनो, नरेंद्र मोदी साहेब या देशात पंतप्रधान झाल्याच्या नंतर बाबासाहेबांची एकशे पंचवीसावी जयंती केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून साजरी केली आणि काही जी कामं केली ती सांगणं माझी जबाबदारी आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून हे तुम्हालाही कळणं गरजेचं आहे की बाबासाहेबांची एकशे पंचवीसावी जयंती केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून इतक्या थाटामाटात पार पडली आणि त्याचाच एक भाग म्हणून बाबासाहेब कायदा मंत्री असताना ज्या बंगल्यात राहायचे त्या बंगल्याला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा दिला आणि तिथं राष्ट्रीय स्मारक हे उभा केलेलं आहे. हे अगोदर कुणाच्या डोक्यात पण आलं नाही. लंडनमध्ये ज्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब राहायला होते शिकायला गेल्यानंतर माननीय राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवाभाऊंनी अडोतीस कोटी रुपयाला लंडन मधलं घर खरेदी केलं आणि लंडनमध्ये बाबासाहेबांचं स्मारक करण्याचं काम हे देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये झालं. तुम्ही बघितलं मुंबईमध्ये इंदू मिल, इंदू मिलच्या या सगळ्या मैदानामध्ये बाबासाहेबांच्या स्मारकाचं काम सुरू झालं. आता ते अंतिम टप्प्यामध्ये आलाय. हेही काम माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये झालं. आंबडवे नावाचं जे कोकणामधलं गाव आहे, जे बाबासाहेबांचं मूळ गाव आहे, त्या अख्ख्या गावाला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा दिला आणि तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक केलंय. मध्य प्रदेशमध्ये महू नावाचं गाव आहे, ज्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा जन्म झाला तिथंही राष्ट्रीय स्मारक केलेलं आहे. म्हणजे नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये बाबासाहेबांच्या कार्याची उजळणी करण्याचं काम हे या सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही विचार करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं एकोणीसशे छप्पनला महापरिनिर्वाण दिन आहे. एकोणीसशे छप्पनला त्यांचं महापरिनिर्वाण झालं. एकोणीसशे छप्पन पासून एकोणीसशे नव्वद पर्यंत सरकारला वाटलं नाही की बाबासाहेबांना भारत रत्न द्यावा, दिला नाही. परंतु ज्या काजोळकरांनी बाबासाहेबांचा पराभव केला त्या काजोळकराला एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला पद्मश्री दिला या काँग्रेसवाल्यांनी, पण बाबासाहेबांना दिला नाही. परंतु भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावरती जेव्हा व्ही पी सिंगाचं सरकार एकोणीसशे नव्वद ला या देशामध्ये आलं तेव्हा बाबासाहेबांना भारतरत्न देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावरती उभा असणाऱ्या सरकारनं केलेलं आहे. हे खूप अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्यामुळे आज मी बोलण्याचं कारण काय आहे, जर संविधान आलं नसतं, जर लोकशाही आली नसती तर गावगाड्यातल्या लोकांना मतदानाचा अधिकार मिळाला नसता. दोन प्रवाह होते की काही मोजक्या लोकांना मतदान द्या, पण डॉक्टर बाबासाहेबांचं मत होतं की सरसकट सगळ्या लोकांना मतदान द्या. गावामध्ये राहणारा माळशिरस तालुक्यात राहणाऱ्या पालातल्या पोराला सुद्धा एकाच मतदानाचा अधिकार आहे आणि या देशातल्या गर्भश्रीमंत असणाऱ्या टाटा बिर्ला अंबानी लेवलच्या लोकांना सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. हे बाबासाहेबांच्या मुळे झालं आणि म्हणून माझा आणि जयाभाऊचा आज इथं सत्कार होतोय.
आज जयाभाऊंच्या वरती इतकी मोठी जबाबदारी आली आहे. ग्राम विकास खातं त्यांच्याकडे आहे. या Maharashtra मध्ये अठ्ठावीस हजाराच्या वर ग्रामपंचायती आहेत आणि त्यामुळं गावगाड्याशी संबंधित असणारं खातं जयाभाऊंच्याकडे आल्यामुळं नुसत्या माळशिरसच्या नाही, गावगाड्यातल्या सगळ्याच लोकांच्या अपेक्षा उंचावलीत. मी सुद्धा का आलो इथं, मला सुद्धा म्हटलं की जयाभाऊचा कार्यक्रम आहे तर मला चुकून चालत नाही, कारण गावगाड्याचा विकास जयाभाऊला वगळून होऊ शकत नाही. आणि माझ्या तर मतदारसंघामध्ये एकशे सव्वीसच्या वर ग्रामपंचायत भाऊ, आणि त्यामुळं माळशिरसवरती तुमचं लक्ष आहे, सातारा जिल्ह्यावरती तुमचं लक्ष आहे, Maharashtra वरती तुम्हाला द्यावं लागणारच आहे. परंतु दुष्काळी तालुका आहे आणि क्रमांक दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे, लास्ट नंबर आहे आणि लास्ट नंबरला फर्स्ट नंबर आणण्यासाठी देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये जयाभाऊंची सुद्धा मला खूप मोठी साथ लागणार आहे. त्याशिवाय तिथं काहीच होणार नाही. त्यामुळं माळशिरसकरांनी जो सत्कार ठेवलाय त्यामध्ये भाऊंना माझी सुद्धा हात जोडून विनंती आहे, माळशिरसकरांना तुम्ही द्याच, तुम्ही देऊ शकताय, कारण इकडं पालकमंत्री आहे आणि तिकडे ग्रामविकास मंत्री आहे, त्यामुळे माळशिरसकरांना देणं फार सोपं आहे. परंतु जतसाठी सुद्धा तुमचं प्रेम आहेच, पण ते जास्तीचं जत तालुक्यावरती राहू द्या, ही माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. दोन तीन मागण्या मी राज्यासाठी जयाभाऊंच्याकडे करणार आहे, कारण भाऊ ग्राम विकास खात्याचं मंत्री, आमची अपेक्षा अशी आहे की पुढची पंचवीस पन्नास वर्ष Maharashtra मध्ये चर्चा झाली पाहिजे. अरे एक ग्राम विकास खात्याला मंत्री दिला होता देवाभाऊनी, तो जयाभाऊ होता की जयाभाऊनी गावगाड्यातल्या लोकांच्यासाठी खूप चांगले निर्णय केले. मी एक तुम्हाला विनंती करणार आहे की गावात बारा बलुतेदार लोक खूप आहेत, मोठ्या मोठ्या गावामध्ये, छोट्या वाडीत हे प्रश्न नाही, पण बारा बलुतेदार लोक दहा बाय दहाच्या खोलीत राहत आहेत. आजोबा पण दहा बाय दहाच्या खोलीत राहत होता, पंजोबा पण राहत होता, आमचा बाप पण राहतोय. आम्हाला जास्त जागा नाही, अंगण नाही, गोळामध्ये सगळी घरं आहेत, गल्लीमध्ये घरं आहेत. आणि मग आमच्या घरामध्ये एखादा जर लग्नाचा कार्यक्रम असेल, सवासण्याचा कार्यक्रम असेल, साखरपुड्याचा कार्यक्रम असेल, हळदीचा कार्यक्रम असेल किंवा एखादा दुःखाचा कार्यक्रम असेल, तिथं आम्हाला जागाच नाही, मंडप टाकू शकत नाही. मंडप टाकायचा म्हटलं तर जागा नाही आणि जागा असली तर पैसा नाही. मी भाऊ तुमच्याकडे एक विनंती करतो की तुम्ही तो निर्णय घ्यावा देवाभाऊ आणि तुम्ही चर्चा करून या Maharashtra तल्या बारा बलुतेदारांच्यासाठी काही तुम्ही आता जिल्ह्याला, छत्तीस जिल्हे आहेत आपले, तुम्ही ठराविक ठरवा, प्रायोगिक तत्वावरती पहिल्यांदा मंगल कार्यालय सरकारच्या माध्यमातून चालू करा की जिथे गरीबाची लग्न पाच हजार रुपये मध्ये होतील ते तुम्ही करू शकता आणि ते ग्रामपंचायतीला चालवायला द्या. जे गरीब लोक आहेत त्यांना पाच हजार, मोठी सावकार लोक बाळासाहेब एरंडे साहेबांसारखी असतील तर त्यांना पन्नास हजार ठेवा, सत्तर हजार ठेवा, एक लाख ठेवा, ते सगळं चालेल. ग्रामपंचायत पण सक्षम होईल आणि गावगाड्यातल्या लोकांचं पण काम होईल, ते तुम्ही करू शकता. आणि ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. दुसरी एक विनंती आहे, कोकणामध्ये धनगरवाडे खूप आहेत, रत्नागिरी, रायगड.
आणि सिंधुदुर्ग, सातारा जिल्ह्यामध्ये पाटण, वाई आणि खंडाळा आणि जावळी आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यात धनगरवाड्या आहेत. आणि भाऊ आता तुम्ही निर्णय घेऊ शकता, तुमच्या हातामध्ये आहे. पाचशे लोकसंख्येमध्ये त्यांना विशेष बाब म्हणून ग्रामपंचायत स्थापन करण्याचा जर एक क्रांतिकारी निर्णय केला तुम्ही तर हे जे विस्कळीत लोक आहेत, विस्थापित लोक आहेत, त्या लोकांना काहीतरी ग्रामपंचायतच्या माध्यमातून चांगलं स्थान मिळू शकतं आणि हे निर्णय घेण्याचं तुमच्या हातामध्ये आहे. मागं आपलं सरकार असताना धनगरवाड्यांना जोडणारे, बंजारा तांड्यांना जोडणारे आणि आदिवासी पाड्यांना जोडणारे रस्ते सरकारनं घोषित केले. आदिवासी पाड्यांना जोडण्यासाठी बिरसा मुंडा रस्ते जोड योजना, बंजारा तांड्यांना जोडण्यासाठी संत सेवालाल महाराज रस्ते जोड योजना आणि धनगरवाड्या वस्त्यांना जोडण्यासाठी महाराजा यशवंतराव होळकर रस्ते जोड योजना, खूप चांगली योजना जाहीर केलेली आहे, परंतु त्याला बजेट दिलेलं नाही. भविष्यामध्ये तुम्हाला त्या विषयावरती जर काही काम करता आलं तर नक्की ही सगळी गावं हे शहराशी जोडली जातील, वाड्या वस्त्या गावाशी जोडल्या जातील आणि तिथल्या लोकांना चांगल्या सुविधा मिळू शकतील. असं एक काम आपण केलं तर एक खूप चांगला लोकांमध्ये पण संदेश जाईल, अशी माझी तुमच्याकडे विनंती आहे. जयाभाऊ हा खमक्या माणूस आहे, हे सोपं काम नाही. पश्चिम Maharashtra मध्ये तेव्हाचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ल्यांना टक्कर देणं, सर्वसामान्य जन घरातून येणं आणि लोकांच्या मधून निवडून येणं हे साधं सोपं काम नाही आहे. परंतु जयाभाऊनी दोन हजार सातलाच ते केलं, कारण ते पहिल्यांदा जिल्हा परिषदचे सदस्य झाले आंधळी गटातून आणि लगेच दोन वर्षामध्ये ते विधानसभेचे आमदार झाले, अपक्ष आमदार पश्चिम Maharashtra मध्ये, ते पण बहुजन समाजातल्या पोरानं होणं, कुठलाही वारसा नसताना ते येड्या गबाळ्याचं काम नाही, ते जयाभाऊनी करून दाखवलेलं आहे. आणि त्यांना पाडण्यासाठी अनेक वेळा प्रयत्न झाले, परंतु त्यांना ते जुमानलेले नाही. आणि मग असे प्रयत्न झाल्यानंतर मग राजकारणामध्ये दोन गोष्टी केल्या जातात, एक तर योद्धा शरण येत नाही तर त्याला बदनाम करून टाका. दोन पर्याय प्रस्थापितांच्याकडे असतात की एक तर त्यांना केसेस घाला, तुम्ही शरण या आम्ही तुम्हाला सोडून देतो, नसेल तर मग तुम्हाला बदनाम करायचं. तुम्ही बघितलं मागच्या महिन्यात भाऊला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. अरे परंतु या Maharashtra तली जनता उघड्या डोळ्यांनी बघतीये आणि भाऊंच्या सोबत आमच्यासारखे सहकारी आहे, छातीचा कोट करायला आम्ही तयार आहे. भाऊ तुम्ही बिनधास्त लोकांची कामं करत राहा, हे असे अटॅक होत राहतात, ही लोक तेवढेच काम करतायत, तेवढेच त्यांच्याकडे धंदे आहेत, पण तुम्ही त्यांना पुरून उरला आणि त्यांचं सगळं जे कांड होतं ते सगळ्या जनतेच्या समोर आणलेलं आहे आणि आता जनतेच्या पूर्णपणे लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये भाऊंच्या नेतृत्वामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा नक्की येईल, त्यामध्ये काही शंका असण्याचं कारण नाही, कारण निर्णय क्षमता प्रचंड असणारं हे व्यक्तिमत्व आहे, हे नेतृत्व आहे आणि तळात आलेला नेता आहे. डायरेक्ट एखादा नेता आला लगेच प्रश्न कळत नाही, ग्रामपंचायतीचं कळत नाही, गावगाड्यातलं कळत जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून त्यांनी काम केल्यामुळं गावातल्या सगळ्या प्रश्नांची त्यांना जाण आहे आणि मला वाटतंय कदाचित त्यामुळंच ग्रामविकास खातं देवाभाऊनी जयाभाऊंच्याकडे दिलं असेल की हो गडी गावातनं आलेला आहे, जिल्हा परिषदमधून आलेला आहे, सरपंचाला काय पाहिजे, ग्रामसेवकाला काय पाहिजे, तिथल्या क्लर्कला काय पाहिजे, ग्रामपंचायतीच्या शिपायाला काय पाहिजे, ह्याचे सगळे बारकावे जयाभाऊंच्याकडे आहे. अंगणवाडी ताईचा काय प्रश्न आहे, मदतनीस ताईचा काय प्रश्न आहे, गावातल्या शिक्षकाचा काय प्रश्न आहे, की एवढं मोठं खातं आहे जयाभाऊ एवढं सगळं सांभाळायचं आहे, हे सोपं आहे. आणि त्यामुळे एका तरुण तडफदार युवा नेत्याकडे ग्राम विकास खाता आलाय, इतकं वजनदार खाता आलेलं आहे आणि त्यामुळे गावाकडच्या लोकांचं तुमच्याकडे लक्ष लागलेलं आहे. आणि आता आमच्याकडे लोक येतात, हे भाऊला सांगा, ते भाऊला सांगा, आणि म्हणून आम्ही सगळेच विषय तुमच्यापर्यंत पोहोचवत नाही, भाऊला किती लोड द्यायचा, परंतु आता नाही इलाज आहे. जो माणूस येईल तो तुमच्याकडे, तर आम्हाला आता मधलं वकिली करायची आता आमच्याकडे जबाबदारी आहे आणि ते काम पोस्टमनचं काम आमच्याकडे आहे, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू, तुमच्याकडे ते करू. आप्पासाहेब देशमुख साहेब हे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये इथं काम करतायत. रामभाऊंना विधानसभेला थोडक्या मतामध्ये निसटता त्यांचा पराभव झाला, लोकसभेला त्यांचा थोडक्या मतामध्ये पराभव झाला, परंतु आता ज्या ताकदीनं, ज्या क्षमतेनं ते माळशिरस तालुक्यामध्ये काम करतायत, आता ह्याची संपूर्ण जबाबदारी ही माननीय जयाभाऊंच्याकडे आलेली आहे, रणजितदादा नाईक निंबाळकरांच्याकडे आलेली आहे आणि त्यामुळं नक्की माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा खूप ताकदीनं भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्ष व्यवस्थितपणे काम करतील. माझाही सत्कार तुम्ही केला या निमित्तानं जतच्या जनतेला मी मनापासून धन्यवाद देतो, कारण माझा सत्कार करण्याची पहिल्यांदाच संधी जतच्या लोकांनी मिळवून दिलेली आहे. नाहीतर तुम्हाला माहीत आहे मी किती वेळा निवडणुका लढलोय. मी दोन हजार नऊ लढलोय, दोन हजार चौदा लढलोय, दोन हजार एकोणीसची लोकसभा लढलोय, दोन हजार एकोणीसची विधानसभा लढलोय, आता दोन हजार चोवीसची विधानसभा मला लोकांनी निवडून दिलं आणि त्या जनतेच्यामुळं मला आता संधी मिळते सन्मान करून घेण्याची. त्या मायबाप जतच्या जनतेला मी मनापासून धन्यवाद देतो की Maharashtra च्या विधानसभेमध्ये त्यांनी मला पाठवलं. माननीय देवाभाऊंना धन्यवाद देतो की त्यांनी मला विधान परिषदेची संधी दिली दोन हजार वीसला. एका सामान्य कुटुंबातल्या पोरांना विधान परिषदेची संधी मिळणं खूप कठीण आहे. लॉबिंग करायला कोणी नाही, सांगायला कोणी नाही, तरी सुद्धा माझं गाव पडळकरवाडी आटपाडी तालुक्यात, तिथून आठशे किलोमीटर नागपूर आहे. नागपूरमधनं लक्ष ठेवून मला विधान परिषदेची संधी दिली. आता विधानसभेचं तिकीट दिलं, तिथं मला निवडणूक निवडणूक लढवण्याची संधी दिली, त्यामुळे मी इथं आलो ना. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कोण ना कोण माणूस असा येतो, तो त्याला जपावा लागतो, आपण जपायला पाहिजे. बघा, जेवण आपण पंगत बसलेली असते, पंक्तीमध्ये वाढायला सगळे येतात. समजा मांसाहारी जेवण आहे, मटनवाला एकदाच पीस द्यायला येतो, परत येत नाही.
रसावाला सारखा येतो, भाकरीवाला सारखा येतो, भात द्या भात घ्या भात घ्या म्हणून सारखा येतो. किंवा आपल्या लग्नामध्ये जेवणाचा पंगत असली, लाडू घ्या लाडू घ्या, शिरा घ्या, भात घ्या, आमटी घ्या, सगळं म्हणतोय, पण मीठ एकदाच येतं. मीठवाला डबल येतो का? असा आयुष्यामध्ये एखादा माणूस येतो की तो माणूस आपण जपूनच ठेवायला लागतो. माझ्या आयुष्यामध्ये देवाभाऊ आलेले आहे, ते माझ्या आयुष्याला पुरणारं नेतृत्व आहे. जयाभाऊंच्या पण आयुष्यामध्ये नेतृत्व आहे, रामभाऊच्या पण. आम्ही जी नवीन पिढी आहे, आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये देवाभाऊंसारखा नेता आम्हाला मिळाला. तो नेता जपणं, त्या नेत्याच्या पाठीमागे ठामपणे उभा राहणं, त्यांना पण बदनाम करण्याचा अनेक वेळा प्रयत्न होतो, पण जुमानत नाही. Maharashtra तल्या लोकांना माहित आहे की देवाभाऊच काहीतरी करू शकतात, गरिबांसाठी करणारा नेता आहे. अरे जयाभाऊंच्या खात्यानं आणि देवाभाऊंच्या खात्यानं क्रांतिकारी निर्णय केला. मागच्या महिन्यामध्ये या Maharashtra मध्ये वीस लाख घरकुला एकाच वेळेस गरीब लोकांना देण्याचं काम माननीय देवाभाऊंनी आणि जयाभाऊंनी केलं आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून पंतप्रधान आवास घरकुल योजनेमधून वीस लाख घरं दिली, वीस लाख घरं. अरे कुणालाच हे शक्य नाही. गावात त्या लोकांच्या घरी जावा की ज्यांना घरकुल देवाभाऊनी आणि जयाभाऊनी दिलाय. आणि ह्याच्या पुढं केंद्र सरकारने एक लाख वीस हजार रुपये दिले, परंतु देवाभाऊ आणि जयाभाऊनी पन्नास हजार रुपयाची वाढ त्या घरकुलामध्ये केली. मित्रांनो, गरिबांच्यासाठी हा क्रांतिकारी निर्णय आहे. एक लाख वीस हजार, परत यांनी पन्नास हजार दिले, सव्वीस हजार रुपये रोजगार हमीतून, बारा हजार रुपये शौचालयाचे, दोन लाख आठ हजार रुपये हे घरकुलासाठी जयाभाऊनी दिलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवून देवाभाऊचं आणि जयाभाऊचं तुम्ही अभिनंदन केलं पाहिजे. कुणी गरिबांची बाजू घेतली? कोण बोललं होतं? कुणी निवेदन दिलं? कुणी आंदोलन केलं का? आंदोलन झाल्यानंतर एखादा निर्णय होतो, परंतु कुठल्या Maharashtra तल्या नेत्यानं आंदोलन केलं की गरिबांच्या घरामध्ये तुम्ही पैशामध्ये वाढ करा, हे जाण असणारे नेते आहेत देवाभाऊ. त्यांना कळालं की एक लाख अठ्ठावन्न हजार घर होत नाही, शौचालय होत नाही, त्याच्या पुढे जाऊन दोन लाख आठ हजार दिले, पण आता जेवढी घरं होणार आहेत त्याच्या घरावरती सोलर पॅनल, म्हणजे आयुष्यभर त्याला लाईट बिल येणार नाही. त्याचे पैसे किती आहेत ऍड करा यामध्ये. आणि त्याच्या पुढे जाऊन पाच ब्रास वाळू फ्री. ट्रॅक्टरवाल्यानो तुमच्यासाठी नाही, ते घरकुलवाल्यांसाठी आहे. हे जयाभाऊनी केलंय, हे देवाभाऊनी केलंय. सांगण्यासारखी खूप गोष्टी आहेत, परंतु गरिबासाठी काम करणारी ही नेते मंडळी आहे, यांच्या पाठीमागे आपण राहूया. रामभाऊ, तुम्ही सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं काम करताय, ताकदीनं काम करताय, आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत, एवढंच या निमित्तानं बोलतो. माझा सन्मान केला, जयाभाऊंचा सन्मान केला, त्याबद्दल आप्पासाहेबांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. मला जयाभाऊ कानात म्हणले, आप्पासाहेब दिसतोय साधा, पण तो साधा नाही, तो एकदम रगेलपणे काम करतोय. मी म्हणलं साधा गडी आहे, नाही म्हटले एकदम ताकदवान आहे. आणि जयाभाऊ तुम्हाला ताकदवान म्हणणं यातच तुमच्या कामाची पोच पावती आहे. जयाभाऊ, माझी विनंती आहे, व्यासपीठावर असंख्य सहकारी आमच्या इथं बसलेले आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या अपेक्षा तुमच्याकडून आहेत. आता मी बोलत नाही, पण त्यांना बरं वाटावं, नाही ते म्हणा आमचं काय तुम्ही बोला ना, पण भाऊ हे सगळे लढणारी पोरं आहेत, झगडणारी पोरं आहेत आणि तुमच्या बाजूला ठामपणे उभा राहणारी पोरं आहेत, यांच्यावरती तुम्ही लक्ष द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.